तर नमस्कार मित्रांनो, इकडे बघा वाड्यात एंट्री मारताच या वासरू आता झुजवता. आता लागला बघा लुचोका. वासरू काय साधा नाही हा. त्या बैलावर आता झुजत होता आणि कल त्या पाड्यावर झुजत होता. तर ह्याच ता वासरू आता हे लुसता. बघा कसला झाला. त्याचं नाव ठेवलंय मी दुश्मन आहे आणि त्या दुश्मनसारखाच नाव पण त्याका एकदम बरोबर सूट झाला, त्याबद्दल काही शंका नाही. सगळ्यांकाच मारू बघता ता. त्याच्या अंगात राग भरपूर हा. तर ह्या वाखा वासरू फेमस करू शकता. या वासरू काय साधा नाही हा. बघा महादेवाचा नंदी कसो तसो याचो कलर हा. आता हे मस्त की निवांत लुचता, वाड्यात एंट्री मारताच. दुपारी लुचता आणि संध्याकाळी लुचता, सकाळी लुचत नाही. गाय त्याका दुपारी लुचवता. तर बघा ते दुश्मन लवकरच मजबूत होईत. तर तुमका या वासरू जर आवडला तर कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर हा, पण देणार नाही कोणाक, किती काय झाला तरी, कारण त्या वासराकडे बघितल्यावरच एक वेगळा आनंद होता. तर असा ह्या वासरू हा. तर तेका आता जोताक पण बांधूचा नाही म्हटलं तरी साधारण नांगर ओढतता एवढी त्यात ताकद हा. ते बघा त्यांका बांधूचा. आता ह्याना लुचूक सुरुवात केला ना, कसा लुचता मस्तपैकी. आणि हे बघा कोंबडो, हे पण आमचोच हा. तो पण कसो हा बघा मजबूत दणकट हा. ह्याच्यासारखो ह्यो पण दणकटच हा. तो आता भल्या भल्यांका मारूक बघता, एवढं त्याच्या अंगात राग हा. फक्त मालकाक मारूक येता नाही म्हणजे झाला. वासरू साधा नाही बघा, मस्तपैकी दणकट असा का बनवलंय होय. लवकरच ह्या मार्केट गाजवणार, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. मग मी पण विराजवर ना विराज शेठ होणार या एका वासराच्या जीवावर.
झाला लुचून झालं त्याचं. आता त्याका मी बांधतोय, वटी खाली केला. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमका आपल्या कोकणातले असे बैला बिलांचे व्हिडिओ बघूक भेटतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.